5 जुलैला आता विजयी मोर्चा किंवा सभा होणार आहे. काही वेळापूर्वीच उद्धव ठाकरेंनी सांगितलं, सर्वांनी सहभागी होण्याचं आवाहन देखील उद्धव ठाकरेंनी काही वेळापूर्वीच माध्यमांसमोर सांगितलं. सरकारनं GR रद्दचा निर्णय घेतल्यानंतर उद्धव ठाकरेंनी माध्यमांशी संवाद साधला आणि विजयी सभा होणार हे लवकरच आम्ही जाहीर करू, 5 जुलैला विजयी मोर्चा असेल असं त्यांनी सांगितलं.
ठीक आहे, 5 तारखेला आम्ही या सक्तीच्या विरोधात मोर्चा काढणार होतो, पण 5 तारखेला हा मोर्चा आता जल्लोष किंवा विजयी मोर्चा, आता मोर्चा किंवा सभा, त्याचं स्वरूप कुठे कधी काय असेल हे 1-2 दिवसामध्ये आम्ही सगळ्यांशी बोलून सर्वांना सांगू.
बघा, हिंदी सक्तीचा GR रद्द केल्यानंतर 5 जुलैला होणाऱ्या मनसे ठाकरे गटाच्या मोर्चाबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित झालं होतं. मात्र आता खुद्द उद्धव ठाकरेंनीच हे मोठं विधान केलंय. 5 तारखेला मोर्चा होऊ नये, तो मोर्चा फोडण्याचा प्रयत्न अयशस्वी झालाय म्हणून त्यांनी तो GR रद्द केला. आणि GR कोणी काढला होता? 5 तारखेला सक्तीच्या विरोधात आता मोर्चा काढणार होतो, आता 5 तारखेला विजयी मोर्चा किंवा विजयी सभा होईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. याचं ठिकाण आम्ही लवकरच ठरवणार आहोत असं देखील उद्धव ठाकरेंनी स्पष्ट केलेलं आहे. पावसाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला राज्य सरकारनं दोन्ही हिंदीचे GR रद्द करण्याचा निर्णय घेतला आणि एकीकडे मनसेनं जोरदार जल्लोष सुरू केला आहे, तिकडे उद्धव ठाकरेंनी देखील काही वेळापूर्वीच माध्यमांशी संवाद साधताना राज्य सरकारवर जोरदार हल्लाबोल केला आणि 5 जुलैला विजयी मोर्चा निघेल असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. मराठी माणसांच्या एकजुटीचा हा विजय आहे असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. सर्वांनी सहभागी होण्याचं आवाहन देखील त्यांनी केलं आहे. सरकारनं एकजुटीचा धसका घेतला असं राज ठाकरेंनी म्हटलेलं आहे. GR रद्द केल्यानंतर राज ठाकरेंची पोस्ट आहे. बघा, राज ठाकरेंनी आणखी काय म्हटलंय, हिंदी भाषा लादण्याचा निर्णय एकदाचा मागे घेतला, 2 GR रद्द हे उशिरा आलेलं शहाणपण म्हणता येणार नाही, ही सक्ती फक्त मराठी माणसाच्या रेट्यामुळे मागे घेतली असे राज ठाकरेंनी म्हटले. हिंदी भाषेसाठी सरकारचा इतका अट्टहास का होता असा सवाल देखील त्यांनी विचारलाय. सरकारवर कोणाचा दबाव होता हे अजून गूढच आहे. राज ठाकरे आता उद्या बैठक घेणार आहेत. 11 वाजता शिवतीर्थ त्यांच्या निवासस्थानी बैठक होणार आहे. हिंदी सक्तीचा राज्य सरकारनं GR रद्द करण्याचा निर्णय घेतल्यानंतर आता मनसेची उद्या बैठक होणार आहे. या बैठकीत राज ठाकरे काय बोलतात त्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. मात्र राज ठाकरेंची पोस्ट समोर आलेली आहे. हा मराठी मनांच्या एकजुटीचा विजय आहे. आता हिंदी सक्तीचा GR रद्द केल्यानंतर मनसेची उद्या बैठक होणार आहे.
राज ठाकरे उद्या बैठक घेणार आहेत. हिंदी सक्तीचा GR रद्द झाल्यानंतर मनसेच्या कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष सध्या राज ठाकरेंच्या निवासस्थानाबाहेर केलेला आहे. फटाके फोडून आनंद व्यक्त केलेला आहे. आता राज ठाकरेंची उद्या राज ठाकरे आता मनसेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेणार आहेत.
हे श्रेय जे आहे मराठी माणसाचं श्रेय आहे, मराठी माणसाच्या एकजुटीचा विजय आहे.
जी एकजुटता मराठी माणसाने दाखवली, जे ठाकरे बंधू असतील त्यांनी दाखवली, त्यांच्या एकजुटतेसमोर सरकारला झुकावं लागलं असं वाटतं?
मला असं वाटतं, मी पुन्हा एकदा सांगतो की नुसतं ठाकरे बंधू नाही तर महाराष्ट्रातला सर्व मराठी माणूस या गोष्टीत एकवटला आणि याला सरकार घाबरलं.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.